हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण भरपूर दिवसातून, चांगलं 8-10 दिवसातून शेतामध्ये आलो फेरफटका मारायला आणि तुम्हाला मी दाखवते. हे बघा, माझ्या मागं हा आमचा गहू इतका छान आणि हिरवागार झालेला आहे. तर त्यासोबतच आपल्या शेतातले जो भाजीपाला आहे तो 8-10 दिवस झाला आपण नेलाच नव्हता. जेव्हा बनवलं होतं तेव्हा नेलेला, त्याच्यानंतर काय नेलाच नव्हता. आणि पाऊस आलता, त्यामुळं काय झालं, हे वल्ल वल्ल आहे. आणि आपल्या विहिरीत पाणी पण भरपूर आहे, कारण पाणीच दिलं नाही, कारण पाऊस, थंडीत पण पाऊस चालू आहे. आणि इथं बघा असा ऊस ठेवलेला आणि ह्या ऊसाचा मला उपयोग झाला नाही. संक्रांतीसाठी स्पेशल ऊस ठेवता, तर इथं काही हे झालं नाही. आणि आपण बघू. आणि इथंच मी ना जवस टाकलेलं यामध्ये, म्हणजे आलतं असंच फेकलं होतं, पण आलतं आणि तणनाशक मारल्यानंतर तर हे असं जवसाचं झाड आहे. म्हणजे थोडे थोडे गव्हात, पण गहूवर झाल्यानंतर त्याला नुसता वाढणार तो ह्याचं होणार. तर हे बघा आपला लसूण, ह्याला आता अजून राख टाकायची. आणि आपल्या मेथीच्या भाजीला चक्क पण 10 दिवस झाले असते मी आलेली, आणि त्यामुळे मेथीच्या भाजीला फुलं लागली. ती अशी कोथिंबीर पण पिवळी पडली. आणि हा लसूण, हे बघा, मेथीच्या भाजीला फुलं लागली, जे 4-5 दिवसातच इतकी वाढली, कारण पावसाचा एवढा परिणाम झाला की बाबा पाऊस पडल्यानंतर पिकं इतके भरभर वाढायला लागले आणि जे आपण रेग्युलर पाणी देत होतो का त्यात नाही. तर आता ही मला मेथी भाजी कापूनच घ्यावं लागेल, कारण आणि ही पालकाची भाजी आणि कोथिंबीर, आणि पावसाने कशी पिवळी पडली आणि आभाळ होतं ना 2-3 दिवस. आणि भरपूर दिवसातून असं शेतात फेरफटका मारायला भारी वाटतं. आणि ज्याला शेताची आवड आहे किंवा शेतात जाण्यासाठी आवडतं त्यांच्यासाठी हे काय महत्त्वाचं असेल ते. आणि आपण दररोज शेतात येत असेल 2-4 दिवस नाही, असं कुठेतरी चुकल्यासारखं वाटतं. आणि असं कुणा कुणाच्या बाबतीत होतं, ज्यांना आवड आहे त्यांना विचारते. आणि प्रत्येकाला शेतातली प्रत्येकाला प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणची आवड असते. तशी मला शेतात फेरफटका मारायला सकाळी सकाळी असं कवळवून आणि ताज्या मनात फिरायला मस्त वाटतं. आणि आता भाजी घेऊन जायची, त्यासोबतच आपल्या जे इकडल्या म्हणजे एका साईडचे गावाच्या बाहेरचे जे आहे ना एका साईडला आणि एका साईडला एक लिंबू नेमती असतं, त्यामुळं म्हणजे एका ठिकाणी 4 एकर, एका ठिकाणी असं वेगवेगळ्या ठिकाणी 3 ठिकाणी शेत आहेत. तर हे बघा गहू इतका हिरवा झाला. आणि त्याच्या आधी मी ना त्याला खत टाकून गेलेली, पुण्याला जाताना मी खत टाकलं होतं आणि पाऊस आला आणि ते बघा, आणि त्या पाऊस यायच्या आधी पाणी दिलेलं खत टाकायचं. आणि आता पाऊस पडल्यानंतर इतका हिरवा झालाय की इतका ग्रीन कलर आलाय, तुम्हाला फोटोत नाही दिसू शकत. तर चला भाजी घेते आणि तुम्हाला कांदा आणि आपली मका कशी उगवली ते पण दाखवते.
तर इथं आपण पिशवीत लागन तेवढीच भाजी घेतली आहे आणि आता आपण चाललेलो कांदा बघायला. आणि तुम्हाला जर माझे शेतातील, घरचे आणि तुम्हाला कसे व्हिडिओ पाहायला आवडतील ते नक्की कमेंट करून सांगू शकता. तुमचे काही क्वेश्चन असतील ते पण विचारू शकता. आणि सकाळी सकाळी इतकं दैवर आहे, हे पानावरती अजून दैवरच आहे. म्हणजे किती आता 10 वाजलेत पण अजून दैवरच आहे, दबिंदू हे बघा. आणि हा आमच्या मामाचा आहे. आणि खालच्या साईडला ना पाणी साचलं होतं, म्हणजे आत्ता नव्हतं साचलेलं, जेव्हा पाऊस भरपूर होता ना, तुरी होत्या तेव्हा साचलेलं, त्यामुळं पाण्याचा एवढा निचरा झाला नाही आणि जमीन तिथे ही झालेली, म्हणजे काय म्हणता येईल. तर तिथं ना मी हाताने ना गहू टाकलेला होता आणि हा गहू मोठा झालता आणि तो नंतर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं या मागच्या, पण आत्ता पण टाकला होता आणि असं चिरा पडलं जमीन ना, म्हणजे एका थोड्या एक दोन साऱ्यातच मी ओढून टाकलं होतं. पण जमीन जेव्हा पाण्याला आलती आणि थोडी तडे गेलती तेव्हा मी टाकलं होतं. त्या ह्याच्यात जाऊन बघा हा गहू इथं म्हणजे असं मोकळं वाटायचं आणि हा गहू आणि हा गहू पण आता सेम थोडासा 8-10 दिवसाचा फरक आहे, पण नाही त्यांच्यासोबतच येईन, कारण थोडं 8-10 दिवस हा गहू वाळायला पण आपण मेळ देतो चांगला, त्यासोबत तो पण येईल. तर इथं आपण खाली कांदा टाकलेला आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि कांदा टाकलाय पण त्या कांद्याच्या व्यतिरिक्त लवाळा नाही का तेच जास्त दिसतंय आणि कांदा कमी दिसतोय. तर कांदा हा आता कुठंतरी म्हणजे खाली जिथं पाणी साचले होतं तिथंच नाही उगाला, नाहीतर हे दिसतंय का बऱ्यापैकी. आणि इकडं जे हिरवं दिसतंय का साऱ्यामध्ये ते गवत जास्त आहे आणि कांदा छोटा छोटा रोप आहे, त्यामुळे एवढं काय दिसत नाही. तर आता ही कांदा पाहितला, आता आपण पाहू मका कशी उगवली. आणि मका 10-12 दिवस झाले पेरून आणि उगवली, काही काही ठिकाणी नाही उगवली तर तिथं आपल्याला डोबायची. ती अशी मका उगवली आणि उगवती आणि तिकडं आप्पा पाणी देतात. आणि इथं अशी मका उगवली, दिसती का तुम्हाला? थोडे थोडे आत्ता शिकतं उगवती. आणि ज्या साऱ्यात उगवली नाही तिथं आता डोबायची, कारण 8-10 दिवस झालेत आणि 8-10 दिवसाचा फरक ॲडजस्ट होतो, पण 10-15 किंवा महिना झाला ते मागं पुढं होईल. आणि ही पिकाची मका आहे तर थोडीशी पातळच असते असं म्हणतात आप्पा, मला पण नाही एवढं माहीत नाही. आणि बरेच दिवसातून आमचा अर्णव 2 का 1.5 वर्षाचं होतं तेव्हा लावली, त्याच्यानंतर आत्ता केलेली पिकाची मका. आणि जो कांदाचं रान होतं का तिथं केलेली. तर आता मला बी घेऊन यायचं आहे मकाचं. आणि तिचे सार आहेत ना, हे उगवलेच नाहीत, कारण इथं ना वरतीच पडली होती. तर त्या जागी मला डोबून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आपल्या चॅनलवर असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.